भाद्रपद शुद्ध तृतीयेच्या दिवशी केले जाणारे हरतालिका व्रत हे महिलांसाठी अत्यंत पवित्र मानलं जातं. कुमारिका आणि विवाहित स्त्रिया हे व्रत मोठ्या श्रद्धेने करतात. या व्रतानंतर जी कथा सांगितली जाते ती भविष्य पुराणातील हरगौरी संवाद म्हणून प्रसिद्ध आहे. या दिवशी स्त्रिया पहाटे लवकर उठून स्नान करतात, नवे वस्त्र नेसून सुंदर शृंगार करतात. पूजेसाठी चौपाटीवर केळीच्या पानांचा मंडप उभारला जातो. त्यात वाळूची शिवलिंग तयार केली जातात किंवा शिवपार्वतीची प्रतिमा ठेवून पूजा केली जाते. सुहागीन स्त्रिया आपले मंगल सामान अर्पण करतात. रात्री जागरण करून गाणी, खेळ, भजन कीर्तन आणि कथा ऐकून आरती केली जाते. एकदा कैलास पर्वतावर पार्वती माता भगवान शंकरांना विचारते, स्वामी, जगात अनेक व्रते आहेत, त्यात कोणते व्रत सर्वश्रेष्ठ आहे? कमी श्रम करून जास्त पुण्य देणारे व्रत कोणते ते मला सांगा आणि मी कोणत्या पुण्यकर्मामुळे आपल्या पदरात आले हेही सांगा. तेव्हा भगवान शंकर उत्तर देतात, हे पार्वती, जसे नक्षत्रांमध्ये चंद्र श्रेष्ठ, ग्रहांमध्ये सूर्य श्रेष्ठ, तसेच व्रतांमध्ये हरतालिका व्रत हे श्रेष्ठ आहे. तू पूर्वजन्मी हिमालयाची कन्या म्हणून हेच व्रत केलेस आणि त्या पुण्यामुळे मला पतिरूपाने प्राप्त केलंस. शंकर पुढे सांगतात, तुझ्या बालपणी तुला मला पती म्हणून मिळावे म्हणून तू कठोर तप केलंस. चौसष्ट वर्षे फक्त झाडांची कोमेजलेली पानं खाऊन जगलीस. थंडी, ऊन, पावसाची यातना सोसलीस. हे पाहून तुझ्या वडिलांना फार दुःख झालं. एवढ्या कष्टाची कन्या कोणास द्यावी या चिंतेत असतानाच नारद मुनी तिथे आले. त्यांनी सांगितलं की तुझा विवाह विष्णूंशी व्हावा. तुझ्या वडिलांनीही त्यास मान्यता दिली. ही गोष्ट तुला समजल्यावर तू अस्वस्थ झालीस, कारण तुझा निश्चय असा होता की शंकराशिवाय दुसरा पती तुला नको. मग तुझ्या सखीने तुला एका अरण्यात नेलं. तेथे नदीकिनारी एका गुहेत तू उपवासाला बसलीस. तिथे तू माझी व पार्वतीची प्रतिमा तयार करून पूजन केलंस. तो दिवस होता भाद्रपद शुद्ध तृतीयेचा. तू रात्रभर जागून कथा भजन केलंस. त्या तपश्चर्येमुळे माझं आसन हादरलं आणि मी तिथे येऊन तुला दर्शन दिलं. तू मला वर मागितलंस आणि मी ते मान्य केलं. पुढे शंकर म्हणाले, दुसऱ्या दिवशी तू व्रत पूर्ण करून विसर्जन केलंस. तुझ्या वडिलांनीही तुला माझ्याशीच विवाहास दिलं.
त्यामुळे तुझी मनोकामना पूर्ण झाली. या घटनेमुळेच या व्रताला हरतालिका व्रत असं नाव पडलं. ज्या ठिकाणी व्रत करायचं तिथे मंडप करून रांगोळी काढावी. शिवलिंग व पार्वतीची प्रतिमा स्थापून षोडशोपचार पूजा करावी. रात्रभर कथा सांगून जागरण करावं. दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करून व्रताचं विसर्जन करावं. या व्रताने सात जन्मांची पापं नष्ट होतात, सौभाग्य वृद्धिंगत होतं, राज्यलाभ होतो आणि अखंड पती सुख लाभतं असं मानलं जातं. या दिवशी उपवास न ठेवता काही खाल्ल्यास स्त्रीला विधवापण किंवा अपत्य शोक भोगावा लागतो असं शास्त्र सांगतं. म्हणूनच या दिवशी महिलांनी निष्ठेने उपवास, कथा आणि पूजा करणं अत्यंत आवश्यक मानलं जातं. सुफळ संपूर्ण. ही कथा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला subscribe करा.